रुपालीताई आणि मी दुधाना गेलेलो, दूध घेऊन आलो आणि ना तर म्हणलं चला व्हिडिओ थोडा शूट करूया. ताई गेल्या मोहरं आणि रस्त्यात ना बघा इथं मेंढरं आलेत, बघू शकता आहे ना. आमच्या इथं जवळच त्यांना राहायला जागा आहे, ते इथंच राहतात शेजारी, दोन फॅमिली आहेत. पाठीमागं पण व्हिडिओ टाकलेला मी. तर बघा कसं छान किती मेंढरं आहेत, भरपूर आहेत. दिवसभर चरायला कुठे घेऊन जातो रे?
हा, तिकडेच कुठं पण न्यायला
चरायला कुठे घेऊन जातो? डोंगराला वरती नाही घेऊन जात?
डोंगरात चढून देत नाही.
वॉटर पार्कला नाही जाऊन देत?
नाही चढून देत.
नाही का? भरपूर आहेत बाबा मेंढरं. तुला ऐकतात का दिवसभर?
हा,
किती पळायला लागते त्यांच्या मागं
लागते ना दोन चार जण.
आहे का? हां मग ठीक आहे. यूट्यूबला तुझा माझा यूट्यूबला मी व्हिडिओ टाकणार आहे हा, तुला बघायचं असलं तर बघ.
हा,
हा तुझ्या मेंढराचा व्हिडिओ मी यूट्यूबला टाकणार आहे. हम्म.
आम्हाला काय समजणार पण
तुम्हाला समजल.
पण काय तरी नाव दिलं असं म्हणून.
तू मोबाईल नंबर तुझा सांगायला पाहिजे मला, मग त्याच्यावर मी तुला हाय पाठा व्हॉट्सअपवर मी टाकलं ना मग कळलं. Mrs faujii Shaila Phatak असं टाक माझा चॅनल आहे, त्याच्यावरती तुला दिसेल. तर ही बघा मेंढरं आहे ना, ह्या साईडला असंच फिरलं ना किती हिरवं दिसतंय बघा. आणि ही आमची बिल्डिंगवरती जवळच आहे मेंढरांना खायला, राहायला पण आहे आणि खायला पण, त्याच्यामुळं इथं राहायला येतात ती लोकं. हे बघा चाफ्याचं, त्याला फुलं पण लागायला लागलेत. आणि चाफ्यापाशी ना तिथं बेला बेलाचं झाड पण आहे खाली आहे ना, ते छान दिसते बघा. तर हा होता आजचा व्हिडिओ. म्हटलं चला आज काय टाकलं नव्हता व्हिडिओ, थोडा व्हिडिओ शूट करावा. ही झाड आहेत फुलाची, जास्वंदीचं झाड आहे. तर आज आपण इथंच थांबूया.
त्यांना जगताप ताईच्या इथं, पवार ताई, वाघमोडे ताई तिथंच होतं की का सकाळी बाराला गेलेलं लागले.
कुठे कीर्तन होतं? आई मग सांगायचं नव्हतं का?
आता ते ज्याला सांग नाही नाही ज्याला ज्याला सांग म्हणलं त्याला सांगितलं असेल ना, त्यांच्याजवळ जी नंबर आहे त्याला सांगितलं ना.
मी तर हॉस्पिटलला गेलेली, पण ताई होते की. अच्छा अच्छा त्यांनी का? आई आमचं पण नवरत्न उपास होते की.
म्हणलं की पवार ताईला म्हणलं कीर्तन गर्दी ऐकायला त्याला काय येत.
हम्म. चला ह्या आमच्या मावशी आहेत त्या, ह्या पण तुम्हाला यूट्यूबला दिसतील.
हा,
हां, हे आमचे खास फ्रेंड बी आहेत आणि मावशी पण आहेत.
आता बघ माझं कट कट फोटो काढायला.
असू द्या, आहे ना. मावशीचा आज उपवास आहे, नवरत्न आहे. आणि आमच्या रुपालीताई, हाय करा रुपालीताई.
हाय करा, हाय करा, हाय करा.
हां, आणि ह्यांना पण ओळखता चांगलं तुम्ही आहे ना, ह्यांचा पण चॅनल आहे. तर आज इथं थांबूया आपण. Bye bye.